Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
ते दोन तीन प्रश्न मांडणार आहे की जे 10 वर्षामध्ये इथले जे स्थानिक आमदार आहेत ते सोडवू शकले नाहीत. खरं म्हणजे देवगडचा पाणी प्रश्न आहे, नळ पाणी प्रश्न आहे, जो ह्या 10 वर्षामध्ये फक्त लोकांची खेळ करण्याचा प्रयत्न या आमदाराने केला. नळ पाणी प्रश्नासाठी आमच्या नगरपंचायत ज्यावेळी आमच्याकडे सत्ता आली त्यावेळी सर्व नगरसेवक असतील, नगराध्यक्ष मंडळी असतील, यांनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पाण्याचा दाखला मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गोळ येथे जागा मिळवण्याचा प्रयत्न करा, ते त्याला खो घालण्याचा प्रयत्न फक्त आमदाराने केला. गेल्या 10 वर्षामध्ये हा जो जटिल प्रश्न आहे देवगडचा तो सोडवण्याचा प्रयत्न ह्या आमदारांनी केला नाही. तर ह्या आमदाराला आपण कशासाठी निवडून द्यायचं हा विचार करण्याची खरं म्हणजे गरज आहे. इथला आंब्यावरती प्रश्न होता. मागच्या 6 महिन्यापूर्वी थ्रिप्सचा रोग आला होता आणि थ्रिप्स रोगावरती औषध फवारणी केली गेली होती आणि ती औषध फवारणी एकदम बोगस करण्यात आली होती आणि 5000 लिटर भाव या औषध फवारणीला या इथल्या ज्या सर्व मंडळींनी घेतला होता. आणि त्यानंतर एक थ्रिप्सवरती एक सभा झाली होती आणि आमदार नितेश राणे यांनी सांगितलं होते, ते आंबा बागायतदार सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांना सांगितलं होतं की कोणीही याचे पैसे द्यायचे नाही, पण सगळ्यांना याचे पैसे द्यावे लागले कारण पुढच्या वर्षीचं थ्रिप्सचं औषध आपल्याला परत किंवा औषध घ्यायची होती. त्यामुळे असा बोगस आमदार आपल्याला निवडून द्यायचा आहे काय, असे अनेक प्रश्न. इथला MIDCचा प्रकल्प या ठिकाणी आहे, ते MIDCचं हॉटेल आज MIDCचा प्रकल्प बंद आहे आणि तरुणांना रोजगार मिळणारा हा एक प्रकल्प होता, पण MIDCच्या प्रकल्पामध्ये जवळजवळ 60 कोटी रुपये खर्च करून आज ते हॉटेल बंद आहे. आणि असा गव्हर्नमेंटचे पैसे खाणारा आणि गव्हर्नमेंटचं असं लुटून खाणारा आमदार आपल्याला पाहिजे का, हा प्रश्न विचारण्याची आपल्याला आमदाराला गरज आहे. खरं म्हणजे मी जाता जाता एवढंच सांगेन की मशाल चिन्हावरती आपण 20 तारीखला शिक्कामोर्तब करूया आणि संदेशभाई पारकर यांना निवडून देण्याचा विजयी संकल्प आज आपण करूया आणि या ठिकाणी शिक्कामोर्तब करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.